हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनेलवरती. आज मी तुमच्यासोबत हेल्दी डाईट रेसिपी शेअर करणार आहे. आजकालच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला वर्कआउट करायला टाइम भेटत नाहीये, त्यामुळे आपण ॲटलिस्ट डाईट तरी फॉलो केली पाहिजे. मी आता तुम्हाला सांगणार आहे इडली, डोसा आणि आप्पे याची रेसिपी. तीन वाटी तांदूळ घ्यायचं आणि एक वाटी उडीद डाळ घ्यायची. दोन्हीही सेपरेटली वॉश करून घ्यायचं आणि रात्रभर भिजत ठेवायचं. भिजवतानाही वेगवेगळंच भिजवायचं आणि वाटतानाही सेपरेटलीच वाटायचं आणि वाटून झाल्यानंतर हे मिश्रण एकत्र करायचं. जास्त पाणी नाही टाकायचं. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता कशी आहे ती. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. जर इडलीसाठी ठेवायचं असेल तर असं कन्सिस्टन्सी ठेवायची आणि डोस्यासाठी पाहिजे असेल तर यात तुम्ही थोडंसं पाणी ऍड करू शकता. मिक्सरमध्ये वाटताना प्रॉपर ग्राइंड करून घ्यायचं. बारीक रवा असतो त्या टाईपमध्ये थोडंसं ठेवायचं, त्यामुळे स्पंजी स्पंजी होतं. पीठ वाटून झाल्यानंतर त्यामध्ये मीठ मिक्स करायचं आणि इनोही मिक्स करायचं. इनोमुळे आपली इडली फुगतात आणि जाळीदारही होतात. दहा मिनिट कुकर मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि नंतर कुकर थंड झाल्यावर इडली काढून घ्यायची. पाहू शकता की इडली फुगलेली आहे आणि सॉफ्टही झालेली आहे. डोशासाठी तुम्ही सेम पीठ वापरू शकता, फक्त त्यामध्ये थोडंसं पाणी ऍड करायचं, कारण डोशाचं पीठ हे पातळ असतं. आणि आप्प्यांसाठी तुम्ही सेम इडली सारखं पीठ वापरा, फक्त त्यामध्ये व्हेजिटेबल्स ऍड करायचे जे तुम्हाला आवडतात. फॉर एक्झाम्पल टोमॅटो, कांदा, वाटाणा, कोथिंबीर, मिरची ह्या गोष्टी तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. इडली, डोसा, आप्पे या सगळ्यांसोबत तुम्ही खोबऱ्याची चटणी व सांबर खाऊ शकता. मी सेम पिठापासून आप्पेही बनवले होते, तेही टेस्टला एकदम मस्त झाले होते आणि कुरकुरीतही झाले होते. मी आप्प्यांसोबत खाल्लेलं दही आणि सॉस.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात आपण एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.